हाय. हाय सगळ्यांना welcome आहे भावांनो बहिणींनो लाईव्हला. आणि म्हणजे चला थोडं लाईव्ह लाईव्ह कमेंट दिसत नाही भावांनो बहिणींनो, कमेंट टाका. दिल क्यों ये मेरा शोर करे. मला कमेंट का दिसेना आता? का टाकता येणार तुम्हाला कमेंट? हम्म, आली आली आली. मी म्हणलं कमेंट ऑफ झाल्या काय काय माहीत. हाय आंटी, हाय हाय, कशा आहात? रेखा, दीपक, अजून कोण आहे? हाय सगळ्यांना welcome आहे लाईव्हला तुमचं. दिल ना शोर करे. जेवले का? हो जेवले जेवले. तुम्ही जेवले का? आणि आज काय केलं जेवायला? कुठे राहता तुम्ही? मी दुबई फाट्याला असते बघा.
माय गॉड, बापरे. Thank you like केल्याबद्दल. लाईक करून करून घ्या भावांनो बहिणी एक एक प्लीज. लाईक करा एक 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 एक. आणि लाईक केले आहे तेही fast. Thank you so much Anjali ताई. मला वाटलंच होतं तुम्ही मला लाईक करता म्हणून. तुमचं नाव काय आहे आंटी? माझ्या लाईव्हला माझ्या अकाउंटवर जा आणि माझं नाव बघा बरं काय आहे तर. जा बरं पटकन दिशेनं. हम्म. दुबई बेटा हो. ताई नऊ वाजता गेले मी दुसरीकडे तुम्हाला शोधायला. होय. ओ my God, Ankush Gaikwad, Sangeeta Ankush Gaikwad चॅनलवर. अरे अजून नऊ नाही, अरे अरे नऊ वाजलेत आहे ना. आई शपथ, मी म्हणते साडेसात वाजलेत. शपथ, बापरे बाप. अरे यार, मी काय म्हणते अंजली ताई साडेसात वाजलेत. बघा बाई, आहे का नोटिफिकेशन येत नाही तुम्हाला? आहे ना, नोटिफिकेशन येत नाही असं होतंय बघा ताई. काय नाही काय नाही, नोटिफिकेशन जात नाही आपलं. अरे मी म्हणते साडेसात वाजलेत, आता तर सव्वा नऊ झाले तर बघा की. मी पण मग पण डोकं कुठं चाललंय काय माहित आजकाल. दिल क्यों ये. हो ना, मी म्हणते साडेसातच वाजलेत ताई. शपथ मी म्हणते साडेसात वाजलेत. माझं वय काय? माझं वय असं वीस पंचवीस हजार साल असन.
लव गुरु आता बोला. दाजी कुठं आहे? दाजी तिकडे घरात, पलीकडच्या घरात बसले दाजी लाईव्हला. दाजीचा याचा अकाउंट आहे इंस्टाग्रामचं, अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तुम्ही जाऊन बघू शकता दाजीच्या चॅनलवर, दाजी लाईव्हला आहेत. अंकुश गायकवाड एकशे बहात्तर इंस्टाग्रामचं, नक्कीच जाऊन फॉलो करायला विसरू नका. म्हणलं चला बाई, मी आले म्हणलं इकडं आज लाईव्हला. मी म्हणलं साडेसात वाजले तर नऊ वाजता तिकडे जावं. आमना Sambhaji, okay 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 काकू सुंदर दिसते ताई, thank you. लव गुरु बरोबर शॉर्ट व्हिडिओमध्ये येऊन कमेंट करून. हो ते तर आहेच, चाबरा आहे तो जरा. हम्म. दिल क्यों ये मेरा शोर करे, ला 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 ला. हम्म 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 हम्म. जेवल्या का उपाशी लाईव्ह केली? हाय संगीता ताई, कशी आहे तब्येत तुझी? हो ठीक आहे ताई माझी तब्येत. आता खूप रात्र झाली आहे, आम्ही कुठं जाऊ? जावा आता डोंगरा डोंगराने हिंडत हिंडत. होय. आज दिवसभर लय काम केले भावना बहिण, आज तर आंघोळ पण नाही केली मी. आत्ता लोक काम करत होते, आता लोक हसू नये. आता लोक मी काम करत होते, लय काम केलं बघा. समजून घ्यावे. ओके ताई, स्वयंपाक झाला का तुझा? हो झाला ना, स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाला आणि बसली आताच. आज थोडं इकडं काम हे केलं होतं, पलीकडच्या नाही का ते आपलं थोडं पाणी होत होतं तिथं मात टाकली दाजीना आणि मी आणल्या लेकरांनी, आम्ही सगळ्यांनी म्हणून नीटनाटकं केलं. आणि काय मग दुसरं कुठं जाऊ आता मी? राग आला बी तर इथंच हिंडते भावना बहिणींनो, काय सांगू. कुठं जायचं, वावरात जायचं का डोंगरावर जायचं हे समजेना मला. डोंगराला गेले घुस येते तर काच टाका ताई. अंजलताई काच टाकू टाकू बेभान आहे, परेशान आहे मी. काच टाकले, सगळं टाकलं ताई सगळं, पण ती घुस काय जायला नाही बघा. काय करू आता, लय परेशान केले बघा त्या घुशीनं. पुरं घर कोरले ताई, पुरं घर. आणि त्या घुशीमुळे एवढं मला लागलं. ते नीट नाटकं करायला गेले ना, माझ्या पायात किती खिळा घुसला. व्हिडिओ पाहिलाय का नाही? कोणी कोणी व्हिडिओ पाहिलाय? संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकला होता ना मी. तब्येत सांभाळ ताई तुझी. हो ना ताई, लय मला लय झालं बघा माझ्या पायाला. इंजेक्शन घ्या ताई, इंजेक्शन घेऊ अंजल ताई. मला वाटलं जाऊ दे एवढं शक्याचं काय इंजेक्शन घ्यावं. होय, मी बघितलं आणि कमेंट पण केली आहे. Thank you so much Anjal ताई. हो, ज्यांनी ज्यांनी नाही बघितलं त्यांनी जाऊन बघून या. संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकलाय मी. तर एवढा पाय ठणकायला ताई, तुम्हाला काय सांगू, खूप पाय ठणकायला लय. काय करा अंजल ताई, काय जेवायला केलं तुम्ही? काय झालं ताई? व्हिडिओ जाऊन बघा ना प्लीज साक्षी ताई, प्लीज प्लीज जाऊन बघा आणि कमेंट पण टाका. तू हसत खेळत छान वाटते. नाही आता जाते ताई, आता डोंगराला जाते. ठणक कमी होईन. हो ना अंजल ताई, कालपासून नुसती ठणक होय बघा, नुसती खूप ठणक होय बघा. मग काय करावं तो? लोक खोटं नाटं बोलून सैना त्यांच्या व्हिडिओला चार चार तासामध्ये सतरा सतरा वीस वीस हजार यूज आणि आमच्या एवढे पार कुठं कुठं खिळे घुसतेत, तरी आमचा व्हिडिओ कोणी शंभरवर जाय ना, शंभर यूज भेटा ना आम्हाला भावना बहीण. किती यार, किती यार, खऱ्याची गोष्ट का खोट्याची गोष्ट भावना बहिण, तुम्ही एक विचार करण्याची गोष्ट आहे, सांगा. दोडक्याची भाजी आणि पोळी, वाव. दोडक्याची भाजी केली का आज? अरे वा वा वा. आज रविवार होता, मटण का नाही आणलं अंजली ताई? हा तुम्ही करीतच नाहीत आहे ना? मग दादा पण तेच खातेत का हो? का बाहेरून खाऊन येतात समजा, घरी करीत नाहीत ना तुम्ही? दिल क्यों ये मेरा शोर करे. हम्म, हम्म.
दादा माझे अच्छा माहेरी खातात. Okay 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 okay, काय बात नाही. मग म्हणजे समजा आता तुम्ही कुठं, आता इकडं जालन्यालात का तिकडं औरंगाबादला? हम्म. माय हो ताई, वजडी धुवायला किती टाइम लागतो? हो, लय टाइम लागतो ताई, त्याच्यामध्ये खूप टाइम जातो, पण स्वच्छ धुवावं लागते ताई. बकराची आणली काय आज? अं, पण एक सांगू का तुम्हाला, अं, धुवायला खूप वेळ लागतोय वजडी धुवायला, पण खायला खूप छान लागते. पण अंजल ताई तुम्हाला एक सांगू का? हाय संगीता, हाय. अं, हॅलो ताई, हाय. राजू भाऊ कसे आहात, बरे आहात का? अं, मी आहे का, मी पहिलं चांगली आणायची बरं का, खायची करायची. पण ताई काय झालं काय माहीत, मला हिकडीच बसली बघा त्या बकराच्या वजडीची आणि बकराच्या मटणाची. तर मला आता ते खायला लागलं ना तर मला उलटीच होते बघा. नाही हो ताई, तिकडे आईकडे बनवतात हो ना. त्याला ना मस्तपैकी धुवायचे, त्याचे चितडे चातडे काढायचे आणि प्रवीण टाकून कोरडी करायची ताई. कोरडी खूप छान होते, त्यात प्रवीण टाकायची थोडी, टमाटर अद्रक लसण पेस्ट, आणि एवढी भारी लागती ना ती, एवढी भारी लागती तर तोंडची सुटत नाही. तोंडची मी काय म्हणते, धुवायच्या टायमाला आपल्याला लय वास येतोय आणि लय वाटते अरे मी नाही खाणार, पण जेव्हा केली ना ती मस्त, एकदम मस्त. आणि फ्रायच करा ती, फ्रायच करून खा, फ्राय खूप छान लागते. हाय ताई, कशा आहात? हा सुप्रिया ताई, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? तू व्हिडिओ पाहिला का काय फुग्याचा? बघ की कोणी टाकला होता काय माहित, नालायक लोक साले. अहो त्या मुख्य जनावरच्या पाण्यामध्ये सुद्धा फुग्याचा फुगा टाकला. लय लय शिव्या दिल्या म्या, लय शिव्या दिल्या. आम्ही लहान होतो तेव्हापासून आजी धु धुवून देत होती. अच्छा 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 अच्छा. हाय ताई कशा, ही वाचली हां. आणि लय शिव्या दिले बघा मी त्या दिवशी. मग ते लांब लांब धुवायला टाईम लागतो. हा बरोबर बरोबर बरोबर. हा बरोबर, आतडे आतडे धुवायला टाईम लागतो, बरोबर बरोबर.
त्याला काय करायचं माहिती आहे का ताई, त्याला उभं चिरायचं. जे तुम्ही म्हणतात का धुवायला वेळ लागतो, त्याला डायरेक्ट उभं चिरायचं. आणि जेव्हा तुम्ही त्याला उभं चिरताना तेव्हा त्यात काहीच घालणार आहात. आणि जेव्हा तुम्ही नुसते तसे चिरलात ना पुंगळ्याला, तर मग कसं आतमध्ये घालणार. त्याला उभं चिरायचं आणि मस्तपैकी खळा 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 मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. पहिलं दहा पंधरा मिनटं त्यात ठेवू द्यायचं, मीठ आणि लिंबू टाकायचा आणि भिजत ठेवायची दहा मिनटं, जास्त नाही. मग लगेच एक भांड्या दोन भांडं घ्यायचं. मी तर दोन भांड्याने धुते, दोन भांड्यांनी खसा खसाच धुते मस्त, अशी ढवळी ढवळी शिपीत निघती. संगीता, मी तुला शिवाय देणार नाही का? काय नाही देणार रे सांग. पहिलं तर मला तू सांग, तू लेडीज आहे का जेंट्स आहेस? काय की तुम्हाला शिव्या दिल्यास ना पहिलं, खूप शिव्या दिल्यास तुम्हाला, घाण घाण शिव्या दिल्यास आहे ना. मला आठवतं, मी तुला विसरलेलं नाहीये. तुला काय वाटलं मी तुला विसरले? नाही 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 नाही, हे दुसरं आहे. शितली नाही, हिनं मला लय घाण घाण शिव्या दिल्या ते. आता ते नक्की जेंट्स आहे का हे काय माहीत, मला नाही माहीत आहे, पण मला शिव्या दिल्या ते. पण मी नाही ब्लॉक केला. मी ब्लॉक करते सहसा तर कोणी. आता ते त्या दिवशी नाही का तो लव लवे लवे त्याला नाही का मग शिव्या दिल्या मी, त्याला ब्लॉक केलं मी. मला माझ्या मनामध्ये जर असलं ना समजा की हा याला ब्लॉक करावं. अय्यो ओळखलीस का? शितली आहे का ही? पण शितली तुम्हाला शिव्या दिल ते, मग का शिव्या दिल ते शितली मला तू विजय नावानी? प्रोफाईल फोटो शीतल सारखाच आहे. मग अंजल ताई ना तर बरोबर ओळखलं. अंजल ताई तुम्ही बरोबर ओळखलं. मी गे आहे, मी गे आहे म्हणजे तू शितलीच आहे काय? पाय बरा आहे का ताई? बा तसलं खिल्याचे कोणी टोकली टाकलं बाया, थोडस पाय घासा घासा कसा झाला असेल. बाप सुप्रिया ताई खोटं नाही बोलणार, मरतीरात झाली, खोटं नाही बोलणार. एवढा माझ्या पायात असा, आता तुम्ही सांगा एक वजनानी, बाईच्या वजनानी, आता मग वजन काय कमी असेल का? आणि मी बघितलंच नाही ताई ते बरं का, बघितलंच नाही मी. आणि ती चप्पल आहे ना, मी मोठी चप्पल घालत असते, ती मोठी चप्पल घातली असती ना उष्टाची तर नसता घुसला. पण माझ्या बायच्यानंच माझ्या मनात काय आलं आणि मी काय केलं, ती पतली चप्पल घातली, त्याच्यामधून काटा सुद्धा घुसत होई. आणि मला काय एवढं ध्यानातच नाही, मी ती पतली चप्पल घातली बाई, असा घुसकूनच गेला. आणि ताई तुम्हाला काय सांगू, मला नाव उपसना ताई, तो पूर्ण आरपार गेलता माझ्या टाचेमध्ये, पूर्ण आरपार गेला ताई. पण तुम्हाला एक सांगू का, एक नाही तर दोन थेंब रक्त निघला असन. म्हणजे एक विचार करा, माझ्या अंगात रक्त सुद्धा नाहीये. एक विचार करा सुप्रिया ताई, खिळा घुसल्यावर किती रक्त निघतंय भाळा भाळा. मी मला तुम्ही हेच म्हणता ना, म्हणजे काही लोक असे म्हणतात ना घाण कमेंट करणारे, किला खिळा घुसलाय मग रक्त नाही निघलं. पण ताई एक नाही तर दोन, जास्तीत जास्त दोन रक्तच नाही निघलं ताई. मी कमाल केली आणि खिळा पार एवढा गेला ताई. असा नाव उपसाना ताई मला एवढा थरथर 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 काप चालला मायावाला, नुसता थरथर काप चालला ते उपटायच्या टायमाला. कसा पण उपटीला मी आणि ते तेवढा व्हिडिओ घेतला. काय सांगू तुम्हाला. अच्छा, तू एकटी पर्यंत आहे पंथी आहे, तू तृतीय पंथी आहे का एकटी पंथी? हो ताई, बरा होती. चांगली चप्पल असली तर काय नसतं झालं. हो ना ताई, तेच ना, शिल्प होती त्याच्यामुळे तर नाले घुसला आणि ताई एवढा मा पाय ठणकायला पण म्हणजे रक्त नाही निघलं ताई, पण पायला ठणकायला लागला हो. असा पाय खाली असा खाली म्हणजे खालीच टेकता ना बघा, एवढा ठणकायला लागला सुप्रियाताई मा पाय. आणि बघा ना, एवढा मेहनतीनं व्हिडिओ काढला ताई, जे खरं आहे समजा इथं खऱ्याची दुनिया नाहीये. ख एवढा व्हिडिओ टाकला ताई, एक एक घंट्यामध्ये त्याला किती यूज जावा, एक घंट्यामध्ये ताई दोनशे यूज येत त्या व्हिडिओला. बायानीच ते हाय हॅलो करतात, रानामध्ये जातात आणि हाय हॅलो करतात आणि आम्ही इकडं आलो आणि तिकडं आलो होतो, आणि त्यांचे व्हिडिओ चार चार तासामध्ये वीस वीस हजारावर जातात. बघा आता तुम्हीच सांगा, खूप कमी लोक आहेत. हो ना, आज कुठं लेक मी इकडे आले ना, मी संगीता प्रोडक्शनवर आले ना, नोटिफिकेशन नाही गेलं. जरा हळद मिठीने मिठाने शेक दे. हो, मी हे लावली होती, हळद लावली होती गरम करून, मिठाने शेक नाही दिला पण देते. हा. तिकडे यायचं का संगीता अंकुश गायकवाडवर? चला तिकडे जाऊ संगीता अंकुश गायकवाड. या सगळ्या संगीता अंकुश गायकवाड चॅनलवर या.